तुझ्या वाढदिवसाचा दिवस म्हणजे वर्षातील सर्वात सुंदर दिवस. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अखिल भारतीय लडकी पटाओ संघटनेचे अध्यक्ष, असंख्य तरुणींच्या हृदयाचे ताईत आणि मोबाईलचा वॉलपेपर असलेले अशांना एकशे पस्तीसच्या स्पीडने वाढदिवसाच्या शुभेच्छा. अखिल भारतीय तुझा नंबर दे संघटना. आपल्या चालण्या बोलण्यातून आपली इमेज तयार केलेले, स्वतःला फिट ठेवणारे, पुस्तक न उगतानाही कॉलेजमध्ये टॉप मारणारे, पोरगी दिसली की अररर लय भारी म्हणणारे दिलदार व्यक्तिमत्वाला आभाळभर शुभेच्छा. आज भाऊबद्दल कोणीही काही बोलणार नाही, कारण मित्र नाही भाऊ आहे आपला, रक्ताचा नाही पण जीव आहे आपला. वाढदिवसाच्या शुभेच्छा. जल्लोष आहे गावाचा, कारण वाढदिवस आहे माझ्या भावाचा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुझ्या वाढदिवसाच्या दिवशी तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होवोत. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुझ्या वाढदिवसाच्या दिवशी तुला सुख, समृद्धी आणि यश मिळो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुझ्या इच्छा, तुझ्या आकांक्षा उंच उंच भरारी घेऊ दे. मनात आमच्या एकच इच्छा, आपणास उदंड आयुष्य लाभू दे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. नाते आपले मैत्रीचे दिवसेंदिवस असेच फुलावे. वाढदिवशी तुझ्या तू शुभेच्छांच्या माझ्या पावसात असेच भिजावे. Happy birthday. तुला तुझ्या आयुष्यात सुख, आनंद आणि यश लाभो. तुझे जीवन हे उमलत्या फुलासारखे फुलून जावो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.